जवाई बांध हे राजस्थानमधील लुनी नदीची उपनदी जवाई नदीवर बांधलेले धरण आहे. राजस्थानच्या जालोर जिल्ह्यातील जवाई धरणाच्या पाणी वाद लुनी नदीच्या उपनदीवर बांधलेल्या जवाई धरणातून पाणी सोडण्याभोवती फिरतो आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये धरणाच्या स्थापनेपासून हा वादग्रस्त मुद्दा आहे. या वादाचे पर्यवसान एक महत्त्वपूर्ण निषेधार्थ झाले आहे. धरणाच्या पाण्याचा योग्य वाटा मिळावा या मागणीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी काढलेला हा महापदव म्हणून प्रसिद्ध आहे. लुनी नदीच्या उपनदीवर वसलेले जवाई धरण शेती आणि सिंचनाच्या उद्देशानं जलस्रोतांचा वापर करण्यासाठी बांधले गेले. तथापि त्याच्या बांधकामामुळे पाणी वाटपावरून विशेषतः जालोर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सतत वाद निर्माण झाला. हा वाद अनेक दशकांपासून कायम आहे आणि त्याचा परिणाम या प्रदेशातील शेतकरी समुदायावर झाला आहे. जवाई धरण हे सात हजार आठशे सत्याहत्तर दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असलेले राजस्थानच्या पश्चिमेकडील सर्वात मोठे पाणीसाठा आहे. जवाई बंदचे संपूर्ण क्षेत्रफळ चारशे चौदा चौरस किलोमीटर आहे. सई धरण आणि कालीबोर धरण ही पाणीसाठ्याची फीडर धरणे आहे. ही धरणे संबंधित नद्यांच्या पाण्याचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी बांधली जातात. जवाई धरणाला महत्त्वपूर्ण पाणी ठेवण्यासाठी जाड भिंतीचा आधार देण्यात आला आहे. राजस्थानमध्ये जोरदार पश्चिमेकडील वाऱ्यामुळे पाणी हिंसकपणे थरथर कापते, जे योग्यरित्या टिकले नाही तर धरणाच्या भिंतीला हानी पोचवू शकते. धरणाच्या तळावरील पाण्याचा तळाचा थर देखील संरचित आहे, जेणेकरून वरच्या थरातील झिगझॅग लाटा त्यावर व्यत्यय आणणार नाही. जवाई बांधला इतिहासात मोठे स्थान आहे. पाली जिल्ह्यातील जवाई बंधाऱ्याचे स्थान ऐतिहासिक महत्त्व देते. पाली परिसरात प्रागैतिहासिक काळापासून समृद्ध इतिहास आहे. वैदिक कालखंडात महर्षी जावडी या ऋषींनी त्याच्या ध्यानासाठी या भागात एक अभयारण्य शोधून काढले. महाभारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंदू पौराणिक कथेनुसार हा परिसर पांडवांच्या वनवासात तात्पुरता निवासस्थान होता. राजा कनिष्काने जैतरन आणि रोहत क्षेत्रावर सत्ता काबीज केली आणि आता पालीचा एक भाग आहे. इसवी सनाच्या सातव्या शतकाच्या अखेरीस चालुक्य वंशाचा राजा हर्षवर्धनने याने राजस्थानच्या या भागावर राज्य केले. मुघलांच्या आगमनानंतर राजस्थानच्या राजपूत अधिपतींनी त्यांना परतवून लावण्यासाठी शूर प्रयत्न केले, परंतु अंतर्गत संघर्षामुळे ते भयंकर लढले. त्यावेळी पाली आणि सर्व शेजारील प्रदेश मारवाडाच्या राठोडांच्या अधीन होता. मारवाडाच्या राठोडांनी सोळाव्या आणि सतराव्या शतकाच्या शेवटी पाली आणि आसपासच्या सर्व जिल्ह्यावर राज्य केले. अठराशे सत्तावन्नच्या विद्रोहाच्या वेळी पालीच्या ठाकूरांनी ब्रिटिशविरुद्ध शस्त्रे उचलली आणि अनेक दिवस लढाई चालली. म्हणून पाली हे एक प्रमुख ठिकाण आहे.
जेथे जवाई बांधचा इतिहास समृद्ध आहे. या ठिकाणाच्या समृद्ध ऐतिहासिक महत्त्वासोबतच धरणाच्या बांधकामाची कथाही आकर्षक आहे. महाराजा उमेद सिंग यांनी एकोणीसशे शेहेचाळमध्ये जवाई नदीवरील धरणाचे काम सुरू केले. त्यापूर्वी हा परिसर रिकामा होता. एकोणीसशे तीनमध्ये स्थानिक मान्सूनमुळे पाली आणि जालोर जिल्ह्यातील पूर आला तेव्हा नदीवर जवाई धरण बांधण्यासाठी योजना मान्यता करण्यात आली. बारा मे एकोणीसशे शेहेचाळीस रोजी प्रकल्पाचे बांधकाम सुरू झाले आणि अखेरीस एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पूर्ण झाले. तथापि, धरणाचे बांधकाम जवळजवळ अकरा वर्ष असंख्य वाद आणि अडथळ्यामुळे थांबले. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये महाराजा उमेद यांनी पहिली पंचवार्षिक योजना राबवण्यास सुरुवात केली तेव्हा जवाई बंधाऱ्याच्या उभारणीसाठी एकशे चोवीस लाखपेक्षा जास्त खर्च आला होता. सिंचनाची गरज पूर्ण झाल्यानंतर जलविद्युत प्रकल्प रखडला होता, कारण पुरेसा दाब उपलब्ध होईल हे अनिश्चित वाटत होते. वर्षाच्या दरम्यान जवाई बांधाच्या कामाचा अंतिम टप्पा एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पूर्ण झाला. समृद्ध विविधतेसाठीही ठिकाण प्रसिद्ध आहे. धरणातील प्रसिद्धी स्थानिक जमाती हे जागतिक दर्जाच्या समाजवाद्यांसाठी एक मोहक ठिकाण बनतात. राबरी लोक या प्रदेशाला घर मानणारे आदिवासी समूह आहे. जवाई धरणाच्या शेजारी राहणारे हे आदिवासी लोकही त्यांच्या भूतकाळासाठी प्रसिद्ध आहेत. असंख्य विचारसरणीमध्ये या लोकांसाठी विविध उत्पत्ती कथा आहे. काही लोकांच्या मते स्थानिक आदिवासी इराणमधून स्थलांतरित झाले. दुसरीकडे काही लोकांना असे वाटते की या आदिवासी लोकांमध्ये आणि राजस्थानी राजपुतांमध्ये काही संबंध असू शकतात. तथापि, जवाई नदीजवळ राहणारे हे लोक हिंदू देवी पार्वतीच्या इच्छेने जन्मलेले पवित्र लोक मानले जातात. शिवाचे शरीर घामाने आणि धुळीने झाकलेले होते. ते पार्वतीने उंटात बदलण्यापूर्वी काढले. उंट पळून गेल्यानंतर देवीने रबारी लोकांची काळजी घेतली. देवी पार्वतीची प्रार्थना करताना जमाती आपले सर्व विधी पार पाडते, जिची ते पूजा करतात, कारण त्यांना वाटते की तिनेच त्यांना निर्माण केले आहे. त्यांच्या मूळ कल्पनेमुळे या आदिवासी लोकांमध्ये आधुनिक विश्वास आहे आणि ते मातृसत्ताक समाजामध्ये पालन करतात, ज्यामध्ये स्त्रियांना योग्य दर्जा आणि शक्ती दिली जाते. उत्पत्ती कथेच्या सत्यतेबद्दल शंका असली तरीही आदिवासी लोकांचे प्राण्यांशी असलेले पौराणिक संबंध त्यांच्या समाजातील प्राण्यांचे मूल्य अधिक दृढ करतात. तेव्हापासून प्राणी आदिवासी लोकांसोबत शांततेने राहतात. या प्रदेशातील सर्वात जास्त प्राणी बिबट्या आहेत आणि लोक बिबट्या गावागावात फिरताना दिसतात. मनोरंजनात्मक जवाई सफारीचे अनेकदा बिबट्यांचा मागोवा घेत समाविष्ट असते. जवाई बिबट्या सफारी सर्व वयोगटातील लोकांमध्ये जवाई बांधाला भेट देताना एक मनोरंजक क्रियाकलाप म्हणून प्रसिद्ध आहे. जवाई बांध आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर वाळवंटाने भरलेला आहे, एक विशिष्ट आकर्षण आहे जे असंख्य पर्यटकांना आकर्षित करते. परिणामी जवळच्या आणि दूरच्या प्रवाशांना अनेक विश्रांती उपक्रमात उपलब्ध करून दिले जातात. तथापि काही प्रवासी फक्त जवाई धरणाला भेट देण्याचे ठरवतात. सभोवतालच्या नैसर्गिक सौंदर्याची चित्तथरारक पार्श्वभूमी असलेले हे धरण आहे. जवाईमध्ये एक विशिष्ट जंगली अतिवास्तव सौंदर्य आहे, ज्यामुळे आपल्याला आनंद होतो. या रम्य ठिकाणाची शांतता आणि शांतता ही त्याची सर्वात लक्षणीय वैशिष्ट्य आहे. जवाई परिसर हा पक्षीप्रेमींसाठी खजिना आहे.